व्हिडिओ बनवायचे, इंस्टाग्रामवर रील्स बनवायचे, फेसबुकवर रील्स बनवायचे, युट्यूबवर शॉर्ट्स बनवायचे, पण सुरुवात कुठून करू काहीच कळत नाही. अनेकांना भीती असतं, अनेकांना स्वप्न असतं की आपण पण काहीतरी अनेक रील स्टारवाने समाजात काहीतरी करावं, समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो, या हिशोबाने आपण काहीतरी केलं पाहिजे आणि आपणही काहीतरी मोठं झालं पाहिजे. अनेक व्यक्ती, अनेक सेलिब्रिटी मोठे होतात आणि आपण काय फक्त काम धंदा करायचा आणि तसंच जगायचं. त्यामुळे अनेकांचे स्वप्न असतात, अनेकांमध्ये टॅलेंट आहे ना भरपूर असतो, पण त्यांना confidence नसतो की जगासमोर यायचं कसं, मोबाईलच्या कॅमेऱ्याला फेस करायचं कसं, कसे व्हिडिओ बनवायचे, कसं काय करायचं, या गोष्टी कुणालाच माहिती नसतात आणि त्याच्यामुळे आहेत ना ते कुठंतरी आहे ना दाबून राहतात, कुठंतरी आहे ना घाबरून राहतात त्या गोष्टीला. त्याच्यामुळे ना अनेकांमध्ये टॅलेंट आहे, पण तो टॅलेंट आहे ना आपल्या सोशल मीडियावर येत नाहीत याच भीतीमुळं. तर मित्रांनो, भ्यायचं काही कारण नाही, घाबरायचं कारण नाही, कुणालाही घाबरू नका तुम्ही. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, कारण लोक तुम्हाला जेवायला द्यायला येत नसतात तुमच्या घरी किंवा तुम्हाला विचारायला येत नसतात की बाबा तुझं आज कसं चाललंय, तू आज जेवलाय का, तुझी घरची परिस्थिती कशी आहे. त्याच्यामुळे या गोष्टीचा कधीच विचार करू नका मित्रांनो. बिंदास व्हिडिओ बनवायला चालू करा, सुरुवात करा, कारण लोकांचा जर तुम्ही विचार केला तर तुम्ही आयुष्यात कधीच काही करू शकणार नाही. त्याच्यामुळे ना तुमच्याकडे साधा जरी मोबाईल असला ना त्याच्यापासून सुरुवात करा, एक एक व्हिडिओ टाकायला सुरुवात करा. जसा जसा तुम्ही व्हिडिओ टाकताना तुम्हाला एक confidence येईल. तुम्हाला सुरुवातीला थोडाफार त्रास होईल, तुम्हाला एक व्हिडिओ टाकायला लागतील, दहा व्हिडिओ टाकायला लागतील, मग तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार नाही, कदाचित तुम्हाला शंभर व्हिडिओ टाकायला लागतील, पण हार मानू नका. एक ना एक दिवस तुमचा व्हिडिओ नक्कीच व्हायरल होईल आणि नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओ मधून आहे ना व्ह्यूज ही भेटतील, फॉलोअर्स ही भेटतील, तुमच्या युट्यूबला सबस्क्रायबर ही वाढतील. फक्त तुम्हाला एक व्हिडिओ मध्ये ना एक व्हिडिओ बूस्ट भेटला पाहिजे, तो नक्कीच मिळणार मित्रांनो. प्रयत्न करत राहावा, कारण कसं आहे ना, प्रयत्न वाळूचे कण रगडे तर तेलही गळे, ही म्हण बरोबर अत्यंत जुळती या ठिकाणी मित्रांनो. जे आपण प्रयत्न करतो ना त्याला यश भेटणारच, मिळणारच. च लावलं मी शेवटी मिळणारच. कारण आहे ना मित्रांनो, प्रयत्नांना अपयश कधीच नसतं. तुम्ही करत राहावा जिद्दीनं, चिकाटीनं, तुम्हाला नक्कीच यश मिळणार. आणि तुम्ही जर नाही म्हटले ना, नाही करायचं, मला जमत नाही, नाहीचा जर पाढा तुम्ही गात राहिले ना मित्रांनो, मग आयुष्यात कधीच काही करू शकत नाही. तुमचा एक साधा मोबाईल जरी आहे ना, आता चा- साध्या साध्या मोबाईलचे पण आता कॅमेरे आहेत ना एक नंबर आले, आयफोनला पण टक्कर द्यायला लागलेत आताचे कॅमेरे, एवढी कॅमेरे क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर माईक घ्यायचा तर दोनशे रुपयाला माईक भेटतो, तोही तुम्ही वापरू शकता माईक मित्रांनो. मॅकचा माईक आहे, तोही माईक तुम्ही ऑनलाईन मिशोवरून मागवू शकता, चांगली क्वालिटी सुरुवात करण्यासाठी. असं नाही की बारा आणि पंधरा हजाराचाच माईक घेतला पाहिजे आणि मोबाईल तुम्हाला पन्नास साठ हजाराचा पाहिजे.
त्याच्यामुळे तुम्ही सुरुवात आहे ना सात आठ हजारच्या मोबाईलने पण सुरुवात करू शकता. जो आपला प्रेक्षक वर्ग आहे ना मित्रांनो, तो मॅटर करत नाही. तो तुमचा व्हिडिओ क्वालिटी बघत नाही, तुमची ऑडिओ क्वालिटी बघत नाही, तो फक्त तुमचा कंटेंट बघतो. तुमच्या कंटेंट मध्ये किती दम आहे तो फक्त तुम्हाला ऐकायला येत असतो, बाकी तो या गोष्टीकडे लक्ष देत नाही मित्रांनो. जेवढा तुमच्या कंटेंट मध्ये दम असेल ना तेवढा तुमचा व्हिडिओ दोन मिनिटात व्हायरल होणार, तेवढा तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होणार. बाकीच्या गोष्टी मॅटर करत नाही की माझा मोबाईल चांगला पाहिजे, माझी व्हिडिओ क्वालिटी चांगली पाहिजे, माझी ऑडिओ क्वालिटी चांगली पाहिजे, बॅकग्राऊंडला लोकेशन वगैरे पाहिजे, असा कुठली गोष्ट मॅटर करत नाही. ती जरतरची गोष्ट आहे, नंतरची गोष्ट आहे. ज्यावेळेस तुम्ही फेमस होताल त्यावेळेस मग तुमच्या क्वालिटीमध्ये दम आणण्याचा तुम्ही नक्कीच चेंजेस करण्याचा नंतर प्रयत्न करू शकता, पण सुरुवातीला तुम्ही या गोष्टी करू शकता मित्रांनो. हळूहळू प्रयत्न करत राहावा, प्रयत्नांना नक्कीच यश मिळतं मित्रांनो. आणि कसं आहे, सुरुवात करा तुम्ही. सुरुवात ज्या दिवशी करताना तुम्हाला एक confidence येईल. एक व्हिडिओ बनवा. फक्त कसं आहे, आजकाल आहे ना कॉम्पिटिशन लय वाढलेलं आहे मित्रांनो. जर तुम्हाला आता सुरुवात करायची म्हणताय, फक्त त्या गाण्यांवर व्हिडिओ बनवू नका की गाण्यावर काही डान्स करायचा, काही कपडे घालून, तसं काही बनवू नका. स्वतःच्या आवाजावर व्हिडिओ बनवा. स्वतःचा व्हॉइस पाहिजे, स्वतःचं कंटेंट पाहिजे, काहीतरी स्वतःची ऍक्टिंग पाहिजे, स्वतःचं काहीतरी टॅलेंट पाहिजे, त्यावेळेस व्हिडिओ व्हायरल होणार. तुम्ही म्हणताल फक्त गाण्यावर, आजकाल एवढ्या मुली गाण्यावर, ते मुलीचा भाग वेगळा आहे, मुलांचा भाग वेगळा आहे. मुली आजकाल गाण्यावर कशाही नाचल्या तरी त्या फेमस होतात, पण मुलांना आहे ना, मुलांना जास्तीत जास्त खूप मेहनत आहे मुलांसाठी सांगतो मी, आणि मुलींना पण सांगतो की स्वतःच्या व्हॉइस मध्ये जेवढं तुम्हाला करता येईल ना, जेवढा भारी कंटेंट बनवता येईल ना, स्वतःच्या आवाजामध्ये बनवा. दुसऱ्याच्या गाण्यावर, दुसऱ्याच्या म्युझिकवर आणि दुसऱ्याच्या बोलवर वगैरे व्हिडिओ बनवून तसं फेमस होता येत नाही. स्वतःच्या आवाजामध्ये काहीतरी बनवा मित्रांनो, जे कसं कसं समोरच्याला काहीतरी देण्याचा प्रयत्न करा, समोरच्यालाही आवडेल. असं नवीन नवीन जरा विचार करा. दोन तास बसा एका ठिकाणी जिथं शांतता आहे, एखादी वही पेन घेऊन बसा, एखादं कंटेंट सुचवा काहीतरी जे मार्केटमध्ये नाहीये, जे रील्सवर नाही, युट्यूबवर नाही, पिक्चर मध्ये नाही, असं काही सुचतंय का बघा, त्याच्यावर काहीतरी कंटेंट बनवा, त्यातनं काहीतरी विचार करण्याचा बघा. एक टॉपिक मनात धरा, बाबा हा टॉपिक आहे, चला पत्नी, बायको, मुलगा, कर्ज, गाडी, बंगला, असा काहीतरी टॉपिक आहे, त्या टॉपिकवर काहीतरी बनवायचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला यश मिळणार आणि नक्कीच तुम्ही त्यात काहीतरी करून दाखवणार, हे मला confidence आहे मित्रांनो. कारण मी ही सुरुवात तिथूनच केलेली आहे. साधा मोबाईल वापरला होता, तिथून सुरुवात केली माझी. तुम्ही व्हिडिओ बघू शकता मी कुठून सुरुवात केली. सुरुवातीला इंस्टाग्रामवर बघा, युट्यूबला तर नाही, युट्यूबला तुमच्या आशीर्वादानं माझं लवकर झालं मॉनिटाईज, पण जर इंस्टाग्रामला तुम्ही माझी सुरुवात बघितली ना, सातशे ते आठशे व्हिडिओ आहे माझे इंस्टाग्रामवर, आणि अर्धे तर मी आता तिथं डिलीट केलेले आहेत व्हिडिओ, पण माझे जुने व्हिडिओ बघा. मी पण असंच गाण्यावर बनवत होतो, पण त्यातनं मला नंतर कळालं, फार लय उशिरा कळालं मला, म्हणजे पाच सहा वर्षांनी कळालं की आता गाण्यावर काय होत नाही.
म्हणजे ते टिकटॉकच्या जमान्यात ठीक होतं, गाण्यावर तुम्ही कसेही नाचले तर आपलं सूरज चव्हाणचं उदाहरण आहे, कसेही नाचले तर तुम्ही त्यावेळेस फेमस होत होता. पण आत्ताची घडी अशी आहे की तुम्हाला तुमचं स्वतःचं टॅलेंटच लागतं, स्वतःचा व्हॉइस लागतो, त्यावेळेसच तुम्ही फेमस होऊ शकता. गाण्यावर नाचून अंग वाकडं तिकडं हलवून काहीच होत नाही. त्याच्यामुळे स्वतःला काय करता येईल ना त्या हिशोबाने करा मित्रांनो, नक्कीच तुम्हाला यश भेटेल. त्याच्यामुळे सांगत असतो मी प्रत्येक गोष्टीत माझ्या व्हिडिओमध्ये, सुरुवात तर करा हो. सुरुवातीला काय आहे तुम्हाला काहीच नाही, एक व्हिडिओ, एक व्हिडिओला काय तुम्हाला कमेंट येतील, कमेंट वाचायचंच नाही, कमेंट कडे लक्ष द्यायचंच नाही, कमेंट बॉक्स कधीच ओपन करायचा नाही आपला, फक्त लाईक व्ह्यूज या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. कमेंट कशा आहेत, आपल्याला निगेटिव्ह पण कमेंट असतात. जर तुम्हाला कमेंट बघायचे असतील तर कमेंट नक्की बघा, पण पॉझिटिव्ह कमेंटला तुम्ही रिप्लाय द्या, निगेटिव्ह कमेंटला इग्नोर मारा मित्रांनो. जेवढं तुम्ही इग्नोर मारताल निगेटिव्ह कमेंटला तेवढं आयुष्यात सक्सेस होताल. आणि त्या कमेंटला जर धरून बसला आणि त्याला त्याच्याबरोबर भांडत बसला तर काही होत नाही, तिथून वादत वाद वाढतो. त्याच्यामुळे सांगतो मी, आपलं सुरुवातीला सुरुवात जर केली ना तुम्ही, एक व्ह्यूज येईल, दोन व्ह्यूज येईल, पाचशे व्ह्यूज येईल, रोज एक व्हिडिओ टाकत राहावा, काहीतरी टाकत राहावा, तुमच्या आवाजात काहीतरी बोलत राहावा. आजकाल भरपूर क्रिएटर आहे, आता ते पण शिव्या देऊन, पण कसं आहे, ही कलियुगाची सुरुवात आहे मित्रांनो. शिव्या देणारी माणसं लगेच फेमस होतात, कारण आता कसं आहे, कलियुगाची सुरुवात झालेली आहे. जे वाईट चित्त, जे वाईट करतात ना तेच लोक आज जास्तीत जास्त जगणारे आणि चांगली कर्म करणारे लोक या जगातून नाहीशी होणारे, त्याची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला माहिती असेल, उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोरही असतील. कारण आजकाल आता खेडेगावातलं उदाहरण द्यायचं म्हणलं तरी जी माया लावणारी जी माणसं होती ती आजकाल नाहीशी झालेली आहेत. आणि फक्त जे आता पैसा, लोभ, हयास या गोष्टी करणारे आहेत ना ती लोक आता टिकायला लागल्यात. ही कलियुगाची सुरुवात आहे. व्हिडिओमध्ये जी लोक जास्तीत जास्त शिव्या देतील, अंग प्रदर्शन करतील, तीच लोक आहेत ना आजकाल फेमस होतात. पण जे लोक व्यवस्थित व्हिडिओ काढतात, टापटीपणा असतो त्यांच्या व्हिडिओमध्ये, चांगले कपडे वगैरे, फुल कपडे असतात, त्यांना खूप मेहनत असते. त्याच्यामुळे ना आता ते तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला व्हिडिओ कसे बनवायचे, शिवीगाळी करून फेमस व्हायचे का व्यवस्थित व्हिडिओ काढून व्यवस्थित आपल्या व्हिडिओमध्ये टापटीपणा, व्यवस्थित आपले शब्द याच्या मार्फत फेमस व्हायचे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला लवकर फेमस व्हायचे, शिव्या देऊन तुम्ही लवकर फेमस होताल, पण आहे ना तुम्ही मार्केटमधून गायब व्हायला पण तुम्हाला वेळ लागत नाही. पण जेवढं तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ बनवणार, जेवढं तुम्ही टापटीपणा असणार व्हिडिओमध्ये, तेवढं तुम्हाला रिस्पेक्ट भेटेल आणि तुम्ही मार्केटमध्ये टिकून राहताल. पण शिव्या देण्याने काय होतं, माय ते लवकर निघून जाताल तुम्ही मार्केटमधून. आजकाल तुमच्या समोर भरपूर उदाहरणं आहेत तशी. त्याच्यामुळे सांगतो, आपल्या व्हिडिओ फेमस नाही झालं तरी चालेल, पण लोकांचे शिव्या शाप घेऊ नका व्हिडिओच्या मार्फत, आणि काहीतरी नक्कीच प्रयत्न करा व्यवस्थित बनवण्याचा.
लवकर फेमस होताल मित्रांनो. साधा मोबाईल आहे, सुरुवात करा. सुरुवातीला काय तुम्हाला खर्च नाही करायचा, काय नाहीये, पैसा वगैरे काय नाही. मोबाईलला कॅमेरा, तुमचा माईक पण घेण्याची गरज नाहीये. मोबाईलच्या माईकने पण तुम्ही आवाज रेकॉर्ड करू शकता. एडिटिंगला तुम्ही ऍप वापरू शकता, जसं की कॅपकट आहे, व्ही एन ऍप आहे, इनशॉट ऍप आहे, असे भरपूर ऍप आहे. तुम्ही युट्यूबवर सर्च करून बघू शकता की कुठलं ऍप्लिकेशन वापरायचं एडिटिंगसाठी. तुम्हाला ऍप्लिकेशन भेटून जाईल आणि त्याच्यानंतर तुम्ही सुरुवात करा, हळूहळू सुरुवात करा मित्रांनो. सक्सेस तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आपल्या व्हिडिओ मधली माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या असल्याच इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत गुड बाय.